अ Golu dada, कुठे एक एकट?
काय रे?
कुठे चाललंय एक एकट?
अरे ते मावस मेवणा आलाय माझा, त्याला मटण आणायला चाललोय.
हा. मटन?
हा.
आयला मग मला पण खाऊ घाला ना मटन.
अरे करण्या, तुला कशाला, हे बघ तुला नंतर खाऊ घालतो. हे बघ माझा मावस मेवणा आहे ना जरा दुहेरी हाडाचा आहे आणि माझं बजेटचं थोडं जरा आहे ना असं डळमळीत चाललंय रे.
हा.
त्याचं जर उरलं तर तुला बोलवतो मग खायला. तुला तसं बी नंतर नेतो ना मी.
नक्की का?
हा.
बरं चालतंय.
चालतंय, येऊ का?
हा.
हा.
झाले हो सगळे काम. बस का करा, काय चालू आहे?
काय काय बाबा,
अरे तो का तोंड पाडलं एवढं?
अरे काय सांगू तुला Bandya, ते Golu dada माहिती आहे का तुला?
हा? हो.
मला कधी मटन खाऊशी नाही घातलं त्याने.
हो.
आणि त्याचा मेवना आलाय, मावस मेवना, त्याला मटन आणायला गेलाय. आणि मी म्हणलो मी येऊ का खायला, तो नको म्हणला, मा मेवना दुहेरी हाडाचा आहे.
हो.
आणि म्हणतो माझ्या पैसे तारामध्ये चालले.
हो.
आणि मग नंतर म्हणलो खायला येऊ द्या की, मग म्हणला त्याचं उरलं ना मग बोलीत तुला.
हा मग नसतं काय शिल्लक राहत. हा अरे त्याचा मेवना आहे का दुहेरी हाडाचा आहे, एकटाच खात असतंय सगळा. <laughs> तुला मग मटण खाऊ वाटायलंय का आता?
हा.
आईला पण म्हणती मटण लय भारी बनविती राव. मी दोन चार वेळेस खाल्लंय तिच्या हातचं मटण, एकदम फर्स्ट क्लास पैकी मटण बनवते. हा हा हा, काय तर्री बिर्री असते तिच्या मटणाला, लय भारी लागते तिचं मटण.
मग आता करायचं काय?
मग यायचं का तुला मटण खायला?
कुठं?
गोळ्याच्या घरी जाऊन मटण खायला.
त्याने कुठं आपल्याला आमंत्रण दिले?
अरे नसलं दिलं तरी जायचं, पाहुण्या पुढे जाऊन थांबायचं तिथं. पाहुण्या पुढं का आपल्याला हाकलून लावणार आहे काय ते?
असं म्हणतो का?
पाहुण्या पुढं नसतंय कुणी हाकलून लावीत. हा जेवाच्या टायमाला जाऊ.
चालतंय, चल
चल चल लवकर, मटणच खाऊ आज.
चालतंय. अय Bandya, अरे ते Golu dada आमचा मित्र सुद्धा नाही ना का लग्न झाल्यापासून.
हा अरे लग्न झाल्यावर भले भले बदलते, हे तर गोळ आहे. हा चल चल इकडे. अय अय तुषार, तुला मटण खायचंय का?
काय रे? मला मटन खायचे ना?
हा
का रे?
काय मग चल मग आमच्यासोबत मटण खायला गोळ्याच्या घरी.
कुठं? गोळ्याच्या घरी? तुम्हाला काय आमंत्रण बिमंत्रण दिले काय?
आमंत्रण बिमंत्रण नाही तसलं काय, त्याच्या घरी मटणाचा बेत आहे आज.
मग पण
त्याचा त्याचा मेवणा आलाय.
मावस मेवना.
हा का?
हा
पण ते मेवण्याला बनवलं असं ना, आपल्याला आणा आमंत्रण आणि काय आणि काय करतो जाऊन?
अरे चल, का हाकलून लावणार आहेत का? अरे हौशीला मोल नसतंय. हा मग खायचं म्हणल्यावर काय त्याला विचार नाही करायचा.
असं म्हणतो का? हा, बरं, चल मग जरा दे.
खायचं म्हणलं आमंत्रण बिमंत्रणाचा, जाऊन पंक्तीला बसायचं डायरेक्ट.
हा. Golya काय लोकाचा आहे का? आपलाच मित्र आहे.
आपलाच आहे Golya.
<laughs> चला चल करण्या,
चल मस्त मटण खाऊ, चला चला पटकिनी.
चला पळतच चला ना तुम्ही.
सरपंच, काय काय चालू आहे
काय? अरे रस्त्याचं काम चाललंय.
रस्त्यात? हा तिथे दिसायला लागले रस्त्याच का?
हा.
बरं मटण खायचं हो तुम्हाला?
अरे काम करून घेऊ दे मला, लोकांचे आता काम झाली पाहिजे ना. रस्ता कसा झालाय बघ आपला.
बरं ठीक आहे, तुम्ही काम करून घ्या, आम्ही मटण खाऊन येतो.
हा हा ठीक आहे, चालेल.
करून घ्या काम. मटण खायचं का? मटण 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 खायचं का?
जाऊ.
नाही वाटतं अजून काहीच नाही झालेलं वाटतं.
नाही ना?
नाही नाही,
काय रे, इकडं कस काय तुम्ही आज
मटण खायला आलो आम्ही.
मटण खायला?
हा
कोणी सांगितलं?
गोळ्या म्हणला ना, गोळ्या काय म्हणला, माझा मेवना आलाय, त्याला मटण आणाय गेलाय त्यो. ते म्हणला मग मी आणायच लागलो तर मग तुम्ही बिया खायला, मग म्हणून आलो इकडं.
असं म्हणले का ते?
हा
आला नाही का अजून?
ते नाही आले अजून, पण तुम्ही आले ना मटण खायला?
नाही वय
हा
वय का तुझा भाऊ आलाय तुझा?
आलाय की,
मग तिच्या पाहुण्याला बाहेर गप्पा बिप्पा मारायला पाठवून.
पाठवते. हा पाठवते.
बोलो बोलो पाहुण्याला. कसं आहे, जेवूनच जायचं
दादा
जा जाऊ.
हा, काही नाही करायचं.
बघ बाहेर.
या या, हो राम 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 राम, नमस्कार.
हो नमस्कार.
या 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 या, बसा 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 बसा, एकदम भारी.
नमस्कार. बसा बसा बसा.
भारी वाटतं ना बसलं की.
एक नंबर.
अरे तुम्ही खाली कुठं बसला? उठा उठा उठा.
अरे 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 राहू दे राहू.
अरे तुला कळतंय का काय यार, पाहुणा खाली बसलाय. खुर्ची आण माझ्यातली, खुर्ची आण,
अरे केवढी केवढी
जा जा जा.
खुर्ची आण.
सेवा ही, केवढी सेवा.
नाही नाही, सेवा करावं लागते.
अहो, असू दे.
अच्छा असू द्या, काय पाहुणे राव तुम्ही.
पहिल्यांदाच आला तर बसा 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 बसा.
हा, बसा बसा.
कसं आहे पाहुणा, तब्येत बिब्येत भारी बनवली राव तुम्ही.
हा. हो मग काय.
होय पाहुणा, 1 किलो मटण तर तुम्ही एका टायमाला खात असताला.
हा. हा.
आईला तू
2 किलो.
हो मग काय.
Bandya माझ्या वाट्याला पण नसतं आलं करावं.
अरे गोळ्या म्हणलाच होता माझा मेवना दुहेरी हाडाचा आहे, एक पीस बी तुला नसता तुला. होय पाहुणा, जरा तब्येत बिब्येत जरा म्हणजे आखाड्यात बिखाड्यात जरा कुस्त्या बिस्त्या करत जा ना जरा, सगळं कुस्त्या बिस्त्या बी येतात.
हा. हे समजा करून बसलोय. हा. मग काय.
आईला
आईला खतरनाक.
बर ते जाऊ दे, तुम्ही कोण म्हणायचं?
आम्ही वय तुमच्या दाजीचे परम मित्र,
हा हा
कट्टर मित्र
कट्टर.
कधी काय बोलला नाही खरं.
तुम्हाला बोलणार बी नाही ते.
हा
हे कसं आहे, आमच्या मैत्रीचा वेगळा संबंध आहे असा.
होय.
आमची लय घनिष्ठ मैत्री, घनिष्ठ.
घट्ट.
आयला, दाजी बी चालूच दिसते.
चालू नाही मा चालू ते म्हणजे चांगला आहे दाजी.
हा
चांगलं आहे. हा
चांगला आहे.
मग
च्या आईला मटण खायचं मेवण्याला आणि ताप माझ्या जीवाला.
लय मस्त वाटते राव, तुम्ही सगळी माणसं लय भारी राव.
पाहू ना, तुम्ही कुस्त्या बिस्त्या केल्यात ना तर मग एखादा डाव आखाड्यातला दाखवा या करण्यावर.
हा. तर अहो, ह्याच्या अंगावर हात टाकला तर मोडून जाईल हे.
<laughs> तेवढा आहे तेवढा आहे.
ए Bandya, तुला कळतं काय?
हा
सांगलीचा पाहिलो अरे माकडीचा भुगा
हो हो हो, तेवढं होईल. दब दब नीट दब.
लागतोय रे.
अय अरे काय करताय तुम्ही इथं?
पाहू ना, दारात आलेल्या माणसाला असं बोलत असते होय.
हा. तसं बोलू नका, लय भारी माणसं आहे ती.
पाहू ना, जीवन बी जाणार म्हणून सांगा.
आणि जेवण करून बी जाणार, मटण खायला आले.
अहो पण मी फक्त तुमच्या पुरतच मटण आणलंय.
किती आणलाय मटण?
1 किलो आणलंय.
1 किलो काय होणार आहे, 2 किलो तर मला एकट्यालाच लागतंय. आता ही समधी जेवायची म्हटल्यावर काय होतं एका किलोत? जावा अजून 2 किलो मटण आणा जावा.
हा, मटण.
कशा आहेत बघा ही माणसं.
बायको, ए बायको बाहेर ये.
काय हो?
भारी वाटते बरं का.
अजून 2 किलो मटण आणायला लावले.
आता काय करणार? आणा मग. तुम्हाला कोणी सांगितलं होतं गाव गोळा करायला अख्खा? आली, जा घेऊन या.
बरं एक काम कर, दरी पिशवी मी घेऊन येतो.
आणा.
दाजी लवकर या, भूक लागल्या.
खुशाल अख्खं गाव जेवायला आलंय राव माझ्या घरी, हा, बिगर आमंत्रणाचं. ओ सरपंच, काय करताय तुम्ही इथं?
काय रे गोळ्या? अरे खडीच्या गाडीची वाट बघतोय, रस्त्याचं काम चाललंय ना.
तुम्ही नाही आले माझ्या घरी जेवायला?
मी नाही आलो तुझ्या घरी जेवायला म्हणजे?
अहो अख्खं गाव आलंय आणि तुम्ही काय करताय इथं? यायचं ना जेवायला.
अरे मग आमंत्रण दिलं येणार ना जेवायला तुझ्याकडे.
हा, मग मी काय अख्ख्या गावाला आमंत्रण दिलंय का?
म्हणजे तू त्यांना आमंत्रण नव्हतं दिलं का?
नाही दिलं, बिगर आमंत्रणाचेच माझ्या घरी आलेत आणि माझं बजेट बी नाही एवढं.
आईला तरी मी म्हणलं, ती मला म्हणत होती सरपंच चला मटण खायला गोळ्याच्या घरी, पण मी रोलर चालला होता, माझं काम पण चाललं होतं, त्याच्यामुळे मी नाही आलो. आईला पण गोळ्या, पण असं आहे ना, बिगर आमंत्रणाचं एखाद्याच्या घरी जेवायला जाणं आहे ना चुकीचं आहे बरं का.
हसू द्या चुकीचं. आता काय मला पाहुणे देखत त्यांना बोलता येतंय का काही?
एक काम कर, तुला एक आयडिया सांगतो मी.
काय?
हा परत आहे ना तू तुझ्याकडे ना जेवायलाच येणार नाही कधीच आयुष्यात.
खरं का?
हा हा तुला आहे ना हे बघ असं कर तू.
चालेल, पटकन सांगा मग. आयला सरपंच नंबर 1 आयडिया राव.
हा अरे ती आहे ना परत येणारच नाही तुझ्याकडे.
तसंच करतो आता.
हा चालतंय, हा ये,
हा चालतंय, येऊ का? हा.
येऊ द्या येऊ द्या येऊ द्या.
Bandya पोट भरून खाल्लं का?
पाहुणा नंबर एक जेवण झालं बघा तुमच्यामुळं, झकास झालं.
हा झकास झालं का नाही? बर तुमचं चालू दे, मी आलो गाडी खाली करून.
पाहुणा तुमची गाडी बी लय फास्ट आहे.
आता पुढच्या तयारीला लागतो की. चालू दे, चालू दे तुमचं.
हा आरामशीर या, काही अडचण नाही.
गोळ्या नंबर एक जेवण झाला.
हा. अरे जेवण होणारच ना नंबर 1. कोंबडी तशी होती,
तशी म्हणजे कशी?
चिकन गुन्ह्या झालेली.
हा
हा. अरे काय झालं माहिती का, दुसऱ्या वेळेस मी चिकन आणायला गेलो ना तर त्याच्यापासल्या कोंबड्या संपल्या होत्या. तो म्हणलाय ना आता माझ्याकडे शिल्लकच नाही. पण त्याला मी काय म्हणलो, तुम्ही काही बी करा मला द्याच. तो म्हणला माझ्याकडे एक कोंबडी आहे शिल्लक, पण ती मी तुम्हाला नाही देऊ शकत.
का?
त्याला म्हणलं का? तो म्हणला तिला चिकन गुन्हा झालेला आहे ना म्हणून. मग म्हणलं तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, माझे मित्र पचवते सगळं, ते मस्त खमकेत द्या. घेतली ना आलो मग.
आयला मग म्हणून तू चिकन आणलाच होय दुसऱ्या वेळेस.
अरे मग चिकन स्वस्त पडतं ना. तुला म्हणलं नाही का मी करण्या की माझं बजेट जरा कोलमडलंय म्हणून मी चिकन आणलं.
हा Bandya, मी नव्हतं सांगितलं तुला मागाशी.
मग मटन नाही आणलं?
नाही.
आयला. अरे यार, दवाखान्यात चला पहिलं, दवाखान्यात चला, चपला बिपला घाला, चला लवकर.
चल लवकर.
आज तसे माझ्या लक्षात आलं, मेहुण्याला मटण चाललं, स्वतःने मटण खाल्लं आणि आपल्या तिघांना कोंबडी खाऊ घातली वय. अशी शाळा करायची होती गुरुदादाला.
अरे पण तुमच्यामुळे मी ती कोंबडी खाल्ली तसली.
तरी मला वाटतच होत काहीतरी गडबड आहे म्हणून, पण म्हणलं फुकट भेटतंय आणि आपण तिघांनी भेटत तळ्याने खाल्लंय.
हा ना.
अय अरे काय कुठं वखत?
अहो त्या गोळ्याने आम्हाला तिघाला चिकन गुन्हे झालेली कोंबडी खाऊ घातली आहे.
अरे मग बिगर आमंत्रणाचं एखाद्याच्या घरी गेल्यानंतर असंच होणार ना. हा
आता पण आम्हाला काय माहिती ती अशी चिकन गुन्हे झालेली कोंबडी खाऊ घालीन म्हणून.
अरे एखाद्याच्या घरी असतंय नसतंय तुम्हाला कळाय पाहिजे ना. लका त्यांनी पाहुण्यासाठी आणलं होतं आणि निघाले बोंबलत लगेच. आमंत्रण होतं का तुम्हाला? सांगितलं होतं का तुम्हाला जेवायला या म्हणून?
नाही नव्हतं गाड्या.
नव्हतं सांगितलं ना?
नाही.
हा, मग असंच होणार ना मग.
बरं ते जाऊ द्या, आम्हाला दवाखान्यात जायला पैसे द्या.
कशाला?
दवाखान्यात जायला चिकन गुन्ह्या
काय झालं तुम्हाला? अरे काय नाही झालं तुम्हाला.
का बरं?
अरे ती काय चिकन गुन्ह्या झालेली कोंबडी नव्हती, चांगली कोंबडी होती ती.
मग चांगली.
अयला.
हा
म्हणजे चिकन गुन्हे झाला नव्हता का त्या कोंबडीला?
काय नाही काय नाही, मी सांगितलं होतं त्या गोळ्याला. अरे म्हणलं बिगर आमंत्रणाचे आल्यात ना, या अशी अशी आयडिया कर. अरे त्याच्याकडे पैसे नव्हतं, मीच त्याला पैसे दिले थोडंफार. म्हणलं मटण नेण्यापेक्षा ना चिकन घेऊन जा आणि त्यांना खाऊ पिऊ घाल, तसं नको आता घराबाहेर काढू. आणि खाऊन पिऊन झालं ना त्यांना सांग असं असं झालं म्हणून. मग ती माझ्याकडे येते, त्यांना आहे ना मग सांगतो समजून व्यवस्थित. अरे एखाद्याच्या घरी कधी असतं कधी नसतं, असं बिगर आमंत्रणाचं आहे ना त्याच्या घरी जाऊन त्याचा अपमान होईल असं आपण वागायचं नसतं कधी.
हो, म्हणजे आम्ही चिकन गुन्ह्या झालेली कोंबडी नाही खाल्ली, चांगली कोंबडी खाल्ली.
अरे अरे तुम्हाला काहीच होणार नाही, पण एक लक्षात ठेवा, आमंत्रण असल्याशिवाय कोणाच्याही घरी जेवायला जायचं नाही.
आम्हाला नाही होणार ना काय आता? काय
बरोबर.
लक्षात ठेवा, कळलं ना?
चालतंय.
जमतंय.
हा चला.
ए, चला रे.
चला चला.
काय चिकन गुन्हे बिन्या नाही काय?
लक्षात ठेवा आता.